लहानपणी आई डबा करून द्यायची, पण लोकांना हॉटेलमध्ये खाताना बघितलं की खूप वाटायचं आपणही खावं. पण आई म्हणायची, ती श्रीमंत माणसं म्हणून पैसे खर्च करून खाऊ शकतात, आपण नाही. मोठा झाल्यावर हॉटेलचं खायला लागलो तर आरोग्याच्या काळजीनं लोक घरचा डबा खाताना दिसू लागले. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी गरिबीमुळं मी सुती कपडे घालायचो, तेव्हा लोक टेरिकॉट पॉलिस्टरचे कपडे घालायचे. खूप वाटायचं आपणही असे घालावे. मोठेपणी टेरिकॉट घालायला लागलो तर लोक सुती वापरायला लागले. सुती कपडे महाग झाले. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी खेळताना पडलो तर गुडघ्यावर पॅन्ट फाटायची. आई छानपैकी शिवून द्यायची. शिवलेलं कोणाला दिसू नये म्हणून धडपड असायची. मोठेपणी लोकांना फाटलेल्या जीन्स दामदुपटीनं घेताना बघितलं. <laughs> शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहान होतो तेव्हा दूध नसल्यानं घरी गुळाचा काळा चहा मिळायचा आणि लोकांना साखरेचा पिताना बघायचो, वाटायचं आपणही प्यावा. पण <laughs> मी आता साखरेचा प्यायला लागलो तर लोक गुळाचा ब्लॅक टी पितायत. शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी सायकल दामटायचो तेव्हा लोक दुचाकी, चारचाकी याच्यातून फिरताना बघायचो, वाटायचं आपणही फिरावं. आता सकाळी सकाळी सर्वांना सायकलवरून व्यायाम करताना बघितलं की वाटतं शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी जेव्हा चपाती मिळत नसल्यामुळं ज्वारी बाजरीची भाकरी खायचो तेव्हा लोक पोळी, चपाती, भात हे खाताना बघितले की वाटायचं आपणही खावं. आज तीच लोक भाकरी खाण्यासाठी हॉटेलमध्ये पैसे मोजून रांगा लावताना बघितले की वाटतं शेवटी अंतर तेवढंच राहिलं. लहानपणी चाळीत राहायचो तेव्हा बंगल्यात राहणाऱ्याकडे बघून वाटायचं आपण ही मोठ्या घरात राहावं. आज तीच माणसं मनशांतीसाठी दूर खेड्यात जंगलात जाऊन झोपडीत म्हणजे रिझॉर्टमध्ये राहतात तेव्हा वाटतं शेवटी अंतर तेवढंच राहिलं. आता कळलं हे अंतर असंच कायम राहणार. मग मनाशी पक्कं केलं, जसा आहे तसाच राहणार, कुणाचं पाहून बदलणार नाही. म्हणून तर जगद्गुरू तुकोबारायांनी म्हटलं होतं, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मित्रांनो, खुश राहा, समाधानी राहा, लाईफ छान आहे, ते एन्जॉय करा.